आभाळमाया. पावसा रे पावसा रे, मला पावसाचे ढग बनू दे. डोंगर दरी आणि शेतात मला खूप कोसळू दे. शेतकरी बाबा शेतकरी बाबा, मला बी म्हणून पेरून दे. शेत खूप पिकून पिकून तुम्हाला बरकत येऊ दे. पणती ग पणती, मला दिवा होऊन जळू दे. गरिबांच्या झोपडीत उजेड मला नेऊन दे. पक्षा रे पक्षा रे, मला चोच आणि पंख फुटू दे. तोंडात फळे घेऊन जाऊन भुके कंगालांना वाटू दे. परी ग परी, मला बागेत येऊ दे. आनंदाने नाचण्या गाण्यासाठी साऱ्यांना आभाळमाया मिळू दे. विलास सिंदगीकर यांची छानशी कविता कशी वाटली ते नक्की कमेंटद्वारे कळवा आणि बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा. धन्यवाद.